Sanej Ayurvedic food supplement and medicine. Rahuri फॅक्टरीत भीषण आग, तीन दुकाने जळून खाक, वीस लाखांचं अंदाजित नुकसान. ताहराबाद रोडलगत प्रसाद नगर इथं आज दुपारी भीषण आगीत तीन दुकानं जळून खाक झाली. एक किराणा दुकानात लागलेल्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग भडकली. या दुर्घटनेत सुमारे पंधरा ते वीस लाख रुपयांचं आर्थिक नुकसान झालं आहे. प्राप्त माहितीनुसार सकाहारी पुंड यांच्या मालकीचं श्रीदत्त किराणा दुकान दुपारी दीडच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे पेटले. ही आग इतकी भयानक होती की काही मिनिटातच बाजूला असलेली प्रीती ब्युटी पार्लर मालकी प्रीती निशिकांत साळवे व आरोही कलेक्शन मालकी सारिका गणेश कांगळे ही दोन दुकानं देखील आगीत भस्मसात झाली. दुकानं जळत असताना घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. मात्र कुणीही आग विझवण्यास पुढे आलं नाही. घटनेची माहिती मिळताच देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अग्निशामक दलानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. विभाग प्रमुख गोपाल भोर, मंजाबापू बर्डे आणि चालक संतोष अवसरकर यांच्या नेतृत्वाखाली आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. या प्रयत्नात स्थानिक नागरिक नितीन पुंड, सचिन सरोदे, बंटी लोंढे, नवनाथ वाल्हेकर, जमीर पठाण, अमीन पठाण, सूरज विधाटे, आसिफ पठाण आणि गणेश कौसे यांनी महत्त्वाचे सहकार्य केले. दरम्यान महावितरणचे सहाय्यक अभियंता राहुल आहिरे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थिती.
माझं नाव सारिका गणेश कांगळे. शॉर्ट शॉर्ट सर्किटमुळे माझं दुकान जळलं. त्यात फॅन, कपडे एकामेकाला चिटकले, जळले. वस्तू होत्या त्याच्यात, मशनी इत्यादी जळलं.
साधारण किती नुकसान झालं असेल अंदाज?
तरी वीस पंचवीस हजार.
सांगा, काय नुकसान झालं, कसं झालं, काय कशामुळे झालं?
ते शॉर्ट सर्किटमुळे जळलेलं आहे सगळं. पूर्ण पार्लर पी पी गेलेली होती. दोन तीन अं, पुढच्या होत्या मोठाले चांगले. आता ऑर्डरला गेले होते मॅडम आमच्या, ते काय झालं, सर्किटमुळे झालं ते.
किती नुकसान झालं असेल?
आणि काय चार पाच लाखापर्यंत गेला असेल. पूर्ण पी पी दोन तीन पुढचे मोठाले ड्रायल मशनी सगळ्या त्या गेलेले मोठमोठाले.
कोणी अधिकारी येऊन गेला का इथं नगरपालिका?
हा, एम एस वाले येऊन गेलेले. हा, त्यांना केलं पंचनामा, पंचनामा करून गेलेले, फोटो बिटो काढून.
किती वाजता साधारण किती वाजता?
तरी एक दीडच्या दरम्यान झाले.
एक दीडच्या दरम्यान.
हा.
सकाळी पुंड, मी राहणार राहुरी फॅक्टरी प्रसाद नगर. माझ्या दुकानाची खूप मोठी नुकसान झालेली आहे आणि ते सर्व्हिस वायरमुळे झालेले आहे. बघ्यांच्या अंदाजावरून त्यांनी सांगितलेलं आहे की बा सर्व्हिस वायरने पेट घेतल्यामुळं दुकान जळालेलं आहे. आ- अंदाजे अडीच ते तीन लाख रुपयाचा माल होता माझ्या दुकानात.
आणि घटना दीड वाजता घडलेली आहे आणि दहाच मिनिटाच्या आत सगळं खकान झालेलं आहे.
किती वाजता घटना घडली?
आतमध्ये माझ्या ब्रेकर मशिनरी होत्या, फ्रीज होतं, भरपूर मशिनरी होत्या आतमध्ये, मापकाटा होता, गल्ला होता माझा आजचा आणि कालचा दोन दिवसाचा गल्ला त्याच्यामध्ये होते. अंदाजे पाच ते दहा हजार रुपये त्याच्यामध्ये असतील आणि बाकीचा सगळा माल खाक झालेला आहे.
Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.